नमस्कार मित्रांनो, बघा आज आता एवढे औषधं मारणं चालू आहे आमचे. हे पहिले हे खडे, आता हे आताचे मारणं चालू आहे बघा. हे कोणते लॅब झाप काय करून हे घे हे घे हे हे बी एक हे हे नाही मारणार सध्याच. असे पाते बिते गळू राहिले बा. चालू आहे आता औषध मारणं सरकीला. बघू शकता कसं काय सरकीचं. पाऊस पडला जरा, त्यामुळं हे दिसणार नाही बरोबर. हे बघू शकता तुम्ही. चालू आहे औषध बिवषध मारणं. आज सुट्टी होती शुक्रवारची, त्याच्यामुळं आलो होतो जरा. या म्हणलं मारून बाजरी जमा करायची होती. पेट्रोल पंप चालू आहे इकडं. खालची अशी सरकी खडे बरे, पाते लय गळू राहिले. हे बघा तर आता चालू आहे औषध मारणं. पेट्रोल पंप मारला आता पाहुण्याचा, जरा मारून घेऊ राहिला आता औषध. ऊन पडेल जरा, हा बोलतो येईल हे. हो आता जेवढं होईल तेवढं आहे. बघा हे खालच्या वावरातले दाखवतो तुम्हाला मी सरकी, बघू शकता. असे तर आहे आता थोडेफार बोंड बोंड जरा पतले पतले दिसते म्हणा, पण बरं आता हप्त्यातून एकदा येऊन काय घेता की आहे का बघा. लिंबूने झाडे अशी सरकी आहे आता ही. ऊन पडेल जरा, अशी झाडे थोडं असून पाते बिते भरपूर दिसते यार, पण आता गळू भलती राहिली झाली, काय करा समजा नाही झालं. हाय आता थोडे थोडे हो तर काय होतं तर आहे की नाही. तर मग मित्रांनो कशी वाटली सरकी बघा आणि हाईक करा, हाईक हाईक. आता नवीन अपडेट आलं म्हणे चॅनलला, तर हाईक करा, हाईक का काहीतरी आहे असंच बघा.
असं चालू आहे आता जुगाड करणं. लिंबाने झाडं पण आहे त्या वावरात पण आहे, वरच्या खालच्या पण आहे. चाळीस पन्नास असते झाडं. हे हे अलग जात जरा, ते दोनशे एकोणतीस होती खालची. आणि हे कोणतं याचं नाव काही ध्यानात नाही माया. ते बोंड जरा लहान लहान आहे त्याच्यापेक्षा. असे आहे आता अंतरा अंतरा वगैरे इकडं इकडं असे आहे आता बोंड बिंड. लाल होऊ राहिले आता, होतानाच थोड्या दिवसात असे लाल पडू राहिले गंज. पेट्रोल पंप चालू आहे. हे निमण्या थोडं जरा जरा अडचण होतं आणायला. बघा विहीर आहे आता एवढी भरलेली आहे. किराणा खंदेल होती ते बांधायची राहिली तशीच. आता यंदा बांधून घ्यायला ना तिला. साडेसात परस आता एवढी भरली आता. परस दीड परस बाकी आहे भरायची. गंज तशीच पडेल अजून न्यायची. तो एक तो एक बघू शकता तुम्ही. पहा एक बंदची सरकी आहे. याचे बी गळेल दिसते पाहते. शेंडे शेंडे काय म्हणे याचे? कमी काढा जरा.